राजकारणात कुणीही शाश्वत नसतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. एकेकाळचे शक्तिशाली आणि मातब्बर नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एक मोठा बदल झालाय. गेल्या काही दिवसांपासून पक्षात नेतृत्वावरून चाललेल्या चर्चा, अंतर्गत नाराजी आणि संघटनात्मक असंतोष यांना आता उत्तर मिळाले आणि ते उत्तर आहे शशिकांत शिंदे. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी शिंदेंची एकमताने निवड झाली. पण हा निर्णय इतका सरळ आहे का की यामागे राजकारणाची खोल गंगा वाहते? चला समजून घेऊया ही संपूर्ण कहाणी, जयंत पाटलांच्या पदत्यागापासून ते शशिकांत शिंदे यांच्या संघर्षमय प्रवासापर्यंत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष पद हे राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे पद मानले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून हे पद जयंत पाटील यांच्याकडे होतं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या भूमिकेवर पक्षाच्या काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असताना संघटनात्मक बळकटी करण्यासाठी नव्या चेहऱ्याची मागणी जोर धरत होती. अखेर जयंत पाटील यांनी स्वतःहून पदत्याग केला आणि आपल्या निरोपात एक मार्मिक, भावनिक पण ठाम संदेश दिला. मी जातोय पण सोडत नाही, एक पाऊल मागे घेतले पण उद्दिष्टावर अजूनही ठाम आहे, असे म्हणत त्यांनी आपल्या भाषणातून सभागृह गाजवला. त्यांनी आपल्या कार्यकाळात सामान्य कुटुंबातून आलेल्या अनेक कार्यकर्त्यांना पक्षात स्थान दिल्याचा अभिमान व्यक्त केला आणि पंचवीस वर्षांपासून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करताना कधी वेगळा विचार केला नाही, हेही अधोरेखित केलं. जयंत पाटील यांनी निवडणुकीच्या निकालांवरही ताशेरे ओढले. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, आम्ही प्रचंड ताकदीने निवडणूक लढवली पण अपेक्षित यश मिळालं नाही, कारण या सामन्याचा पंच आधीच फिक्स होता. स्टंपला बॉल लागूनही नो बॉल देण्यात आला. या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये पार पडलेल्या बैठकीत शरद पवार, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांच्यासह राज्यभरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आणि त्याच बैठकीत शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी एकमताने निवड जाहीर झाली. शशिकांत शिंदे हे केवळ निष्ठावान कार्यकर्ता नाहीत, तर मैदानावर उतरून संघर्ष करणारे, संघटन बळकट करणारे नेता आहेत. निवडीनंतर त्यांनीही स्पष्ट संदेश दिला, राज्यातील गोरगरिबांसाठी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मी तयार आहे, आवश्यकता भासल्यास रस्त्यावर संघर्ष करण्यासही मागे पुढे पाहणार नाही, अशी भूमिका शिंदे यांनी घेतली. शशिकांत शिंदे यांचा जन्म एकोणवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी साताऱ्याच्या जावळी तालुक्यातील हुमगाव येथे झाला. वडील जयंतराव शिंदे आणि आई कौसल्या शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं बालपण सुसंस्कृत वातावरणात गेलं. ते वाणिज्य शाखेचे पदवीधर असून त्यांची ओळख आहे माथाडी कामगारांचे प्रभावी नेते म्हणून.
एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी प्रथमच जावळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि बारा हजार मतांच्या फरकाने विजय मिळवला. जलसंपदा विभागात कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळाचे मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा कोरेगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून काम केलं. या निवडणुकीत त्यांनी शालिनीताई पाटील यांचा पराभव केला. एकूण चार वेळा शिंदे यांना आमदार होण्याची संधी मिळाली, दोनदा जावळी आणि दोनदा कोरेगावमधून. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी कोरेगावमधून शिवसेनेचे महेश शिंदे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, पण त्यात पराभव पत्करावा लागला. त्यानंतरही त्यांनी हार मानली नाही. सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, तिथेही पराभव झाला, पण त्यांची पक्षनिष्ठा डगमगली नाही. आज ते शरद पवार गटाचे मुख्य प्रतोद आहेत आणि विधान परिषद सदस्य म्हणून सक्रिय आहेत. शशिकांत शिंदे यांची निवड ही केवळ एक संघटनात्मक निर्णय नाही, तर यामागे एक मोठा डावपेच आहे. पक्षात वाढती नाराजी कमी करून पश्चिम महाराष्ट्रात पक्षाची पकड पुन्हा मजबूत करणे, तसेच युवा पिढीला प्रेरणा देणारा नेता पुढे करणे आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी नवीन पायाभरणी करण्याचं काम त्यांना करावं लागणार आहे. पवारांना माहीत आहे की सत्ता नसताना संघटना टिकवून ठेवणे सर्वात मोठं आव्हान असतं आणि म्हणूनच शिंदे सारख्या मातीतील कार्यकर्त्याला पुढे करणे ही व्यूहरचना आहे. शशिकांत शिंदे यांच्या समोर आता मोठं आव्हान आहे, ते म्हणजे बुडती संघटना पुन्हा नव्याने उभी करणे, नाराज कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणे, भाजप व महायुतीशी थेट लढण्याची रणनीती तयार करणे, तसेच ग्रामीण भागात पक्षाचा आधारवाड पुन्हा रुजवणे यावर त्यांना प्रामुख्याने काम करावे लागणार आहे. या सगळ्याच कामांसाठी त्यांना वेळ कमी आहे, पण शरद पवारांची पाठराखण असल्यामुळे ते आत्मविश्वासात आहेत. शरद पवार यांचं राजकारण हे सत्तेच्या खुर्चीवर आधारलेलं नसतं. ते नेहमी विचारधारेवर, निष्ठेवर आणि संघटन शक्तीवर विश्वास ठेवतात. शशिकांत शिंदेची निवड ही त्या विचारधारेची पुनर्पुष्टी आहे. हा निर्णय म्हणजे महाराजांनी मावळा निवडला असाच आहे. मात्र येणाऱ्या कालावधीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होणार आहे. या शशिकांत शिंदे आपली रणनीती कशी आखतात आणि त्यातून पक्षाला किती फायदा होईल हे पाहावे लागणार आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.